आपण महिला रोज अंगणामध्ये दारासमोर रांगोळी काढत असतो. अनेक जणी खूप सुगरण आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन काढतात, रांगोळी काढतात. अनेक आर्टिस्ट आता सध्या तर नव्याने खूप सुंदर रांगोळीच्या डिझाईन काढल्या जातात. परंतु तुम्ही कधी याचा विचार केला आहे का की आपण रांगोळी का बरं काढतो, रांगोळीला कधीपासून सुरुवात झाली आहे? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासोबतच रांगोळी काढण्यामागचं वैज्ञानिक कारण देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण कुठल्याही सण समारंभ असो, आपल्या डोक्यामध्ये एकच प्रश्न पडतो की उद्या कुठली रांगोळी काढायची आहे. दिवाळी असेल तर आपण दिवाळीची रांगोळीच्या बद्दल विचार करतो की उद्या कुठली रांगोळी काढायची आहे. गुढीपाडवा असेल, होळी असेल, अजून आपले जे काही सण असतील, गणपती असेल, नवरात्री असेल, त्यासोबतच महालक्ष्मीच असेल, तर या सर्व गोष्टी जेव्हा सण समारंभ येतात तर आपल्या डोक्यामध्ये एकच प्रश्न येतो की उद्या कुठली रांगोळी काढायची आहे. अशी ही रांगोळी जी आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. तर तशा तर खूप साऱ्या कथा आहेत रांगोळीला कधीपासून सुरुवात झाली, महाभारत, रामायण, त्यासोबतच आपल्या वेदामध्येही रांगोळीचा उल्लेख आलेला आहे. वाचनाप्रमाणे एक कथा अशी आहे की भगवान श्री कृष्ण यांना रांगोळी खूप आवडायची. तर त्यांच्या पत्नी ज्या होत्या रुक्मिणी, त्या रांगोळी काढायच्या. त्यांच्या महलामध्ये त्या रांगोळी काढायच्या, कारण की भगवान श्रीकृष्णांना रांगोळी खूप आवडायची. तेव्हापासून रांगोळी काढायला सुरुवात झाली आहे. आपले काही पूजापाठ असतील तेव्हा देखील आपण रांगोळीला खूप महत्त्व देतो. अगोदर आपण आपल्या पाटासमोर रांगोळी काढल्या जाते. गुढीपाडवा आपण गुढी जेव्हा उभारतो तिथे देखील रांगोळी काढल्या जाते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये रांगोळीचं महत्त्व हे आपल्या आयुष्यामध्ये खूप आहे. तर जे 1000 वर्षापूर्वी जे ग्रंथ लिहिले आहे त्यामध्ये ज्या महिलांना 64 कला अवगत होत्या त्यामध्ये रांगोळीचा देखील उल्लेख आलेला आहे. आणि संत जनाबाई यांच्या अभंगामध्ये विठोबा चला मंदिरात घातली आहे गुलालाची रांगोळी असा उल्लेख आलेला आहे. म्हणजे तेव्हाही त्या रांगोळीला महत्त्व होतं. त्यासोबतच संत एकनाथ यांच्या गाथेमध्ये देखील रांगोळीचा उल्लेख केलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिपक्याची रांगोळी काढल्या जाते. आता तर सध्या खूप वेगळ्या प्रकारचे रांगोळी काढल्या जातात. रांगोळीचे वेगवेगळे आकार देखील आहेत. रांगोळी ही गोल काढल्या जाते, त्रिकोणी काढल्या जाते, अष्टकोनामध्ये काढल्या जाते, चौरसमध्ये काढल्या जाते. प्रत्येक वेगवेगळ्या आकारामध्ये रांगोळी काढल्या जाते. रांगोळी फुलापासून काढल्या जाते, ठिपक्यांपासून काढल्या जाते, पाना फुलांची रांगोळी देखील काढल्या जाते. तर रांगोळीला फक्त धार्मिक महत्त्व नाही, तर रांगोळीचं वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. रांगोळीचं धार्मिक महत्त्व माहीतच आहे की प्रत्येक पूजेच्या प्रसंगी किंवा सणवारांच्या प्रसंगी आपण रांगोळी ही काढत असतो. आपण रांगोळी का बरं काढतो? कारण की आपल्या घरामध्ये कुणीही जरी आलं तर दारात त्याला प्रसन्नता वाटेल आणि आपल्या घरातील जी नकारात्मक एनर्जी आहे ती दूर राहील, आपल्या घरामध्ये संपूर्ण सकारात्मकता येईल, त्यामुळे आपण रांगोळी काढत असतो. परंतु धार्मिक महत्त्वासोबतच वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. अनेक रिसर्च झालेले आहेत की रांगोळी काढण्यामागचं कारण काय आहे. त्यामध्ये ज्या आपण महिला असतो, ज्या रांगोळी काढतो, तर त्या आपल्या दोन बोटांचा उपयोग करतात. अंगठा आणि पहिलं बोट या दोन बोटांचा आपण उपयोग करतो. वेगवेगळ्या आकारामध्ये बनवतो, म्हणजे गोल आकारामध्ये, षटकोन आकारामध्ये. आणि महाराष्ट्रात जर का आपल्याकडे बघितलं तर आपल्याकडे पहिल्यापासून जी थेंबांची रांगोळी आपण बनवतो त्या थेंबांच्या रांगोळीला खूप महत्त्व आहे. म्हणजे आता वेगवेगळ्या डिझाईन झाल्या आहेत ती वेगळी गोष्ट आहे, परंतु आपल्या संस्कृतीमध्ये तुम्हाला आठवत असेल की आपल्या ज्या आजी होत्या, आपल्या आई आहेत, त्यांना त्या थेंबांच्या रांगोळी ह्या खूप सुंदर यायच्या. तर आपल्याकडे थेंबांच्या रांगोळीलाच खूप महत्त्व होतं. तर जे आपण जे थेंब काढतो, ज्याला आपण ठिपके म्हणतो, तर ते ठिपके एका लाईनमध्ये यायला हवे. म्हणजे प्रॉपर जर आपण एक लाईन काढली, त्याच्या खाली दुसरी लाईन काढली तर ती प्रॉपर त्या रेषेमध्येच यायला हवी. तर आणि एकसारखेच ते ठिपके असायचे, म्हणजे कुठलाही छोटा मोठा असा काही नसायचा. तर हे जे आपण ठिपके काढत असतो तेव्हा जी कोणी स्त्री हे ठिपके काढते तर तिचं मन एकाग्र होते, तिचं कॉन्सन्ट्रेशन लागते. तर यामागचं हा हेतू आहे की हे वैज्ञानिक कारण आहे की आपली बुद्धिमत्ता वाढते, आपल्या मस्तिष्काला ताण येतो आणि आपली एकाग्रता वाढते. आणि तर दुसरं कारण असं आहे की जेव्हा आपण रांगोळी काढतो तेव्हा दोन आपण बोटांचा यूज करतो, तर दोन बोटांचा आपण वापर करतो, तर त्या दोन बोटामध्ये कधी कधी रांगोळी बघा अशी जाडसर असते, तर ते जाडसर रांगोळी आपल्या बोटांमध्ये घासली जाते आणि ती ज्ञानमुद्रा तयार होते. तर ही जी ज्ञानमुद्रा असते, तर बीपीचे पेशंट असतील, शुगरचे पेशंट असतील, अशा महिलांनी जर का ही रांगोळी काढली तर त्यांचे ते बीपी किंवा शुगर हे कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. त्यामुळे तुम्हाला जर का बीपी आणि शुगर असेल तर तुम्ही देखील रोज रांगोळी काढण्याचा नक्की प्रयत्न करा. अनुभव घेऊन बघायला काय हरकत आहे, कारण की अनुभवाला काही पैसे लागत नाही. त्यामुळे तुम्ही अनुभव हा नक्की घेऊन बघा, रांगोळी काढत जा. आणि कारण असं आहे की जी घरातली महिला असते, जी रांगोळी काढते, तर ती अत्यंत आनंदाने रांगोळी काढते, मनाने रांगोळी काढते, तिचं मन त्यामध्ये लागलेलं असतं. तर जेव्हा अनाहत चक्राची गोष्ट येते, आपण खुश होऊन जेव्हा रांगोळी काढतो तर आपला संपूर्ण दिवस देखील आनंदात जातो. आपल्याला जर का खूप सुंदर रांगोळी आपल्याला जमली तर आपल्याला स्वतःलाच आनंद होतो, वा किती सुंदर रांगोळी मी आज काढलेली आहे. तर ती महिला खुश राहते आणि त्यासोबतच तिचं घरातलं वातावरण देखील खुश राहते. ती जेव्हा दुसऱ्यांच्या सोबत बोलेल तेव्हा ती आनंदानच बोलेल. त्यामुळे रांगोळीचं हे देखील एक महत्त्व आहे की घरातल्या महिलांनी रांगोळी काढावी आणि रांगोळीतून हा एक आनंद देखील मिळतो. आणि ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या आपण दिवसभरात करत असतो त्यामुळेच आपला संपूर्ण दिवस हा सुंदर जात असतो. आपल्या शास्त्रामध्ये रंगांना देखील खूप महत्त्व सांगितलेलं आहे आणि आपल्या रांगोळीमध्ये वेगवेगळे कलर हे असतात. जेव्हा आपण पांढऱ्या रंगाने रांगोळी बनवतो तर पांढरा रंग म्हणजे श्वेत रंग हा शांतीचं प्रतीक आहे. त्यासोबत आपण जेव्हा लाल रंगाने रांगोळी बनवतो तर लाल रंग हा ऊर्जेचं प्रतीक आहे. निळा रंग हा बौद्धिक विकासाचं प्रतीक आहे. त्यासोबतच जेव्हा आपण हिरवा रंग त्यामध्ये यूज करतो तर आपण निसर्गाशी जोडले जातो. तर या रंगाचं देखील खूप महत्त्व आहे आपल्या रांगोळीमध्ये आणि आपल्या जीवनामध्ये देखील. जेव्हा रांगोळी काढत असतो तर आपण महिला हे विचार करत असतो की रांगोळी आज कशी काढायची आहे. एखाद्या वेळी असं होतं की आपण रांगोळी काढतो, ती परत मिटवतो, परत काढतो. तर हे जे आपले विचारचक्र चालू असते, आपल्याला विचार करण्याची सवय लागून जाते, एक चांगला विचार करण्याची आपल्याला सवय लागून जाते, सकारात्मकता आपल्यामध्ये येते. त्यामुळे रांगोळी काढण्याचे असे अनेक फायदे आहेत. वेगवेगळ्या आकारामध्ये काढतो, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये काढतो. जेव्हा आपण सप्तदलामध्ये रांगोळी काढतो तर ती रांगोळी आपल्या सप्तऋषींना समर्पित असते. त्यासोबतच आपण जेव्हा कमळाचं फुलामध्ये रांगोळी काढतो तर ती रांगोळी ही आपली माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यासोबतच जेव्हा आपण अष्ट दलामध्ये रांगोळी काढतो तर ती रांगोळी आपल्या भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तर स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक एनर्जी येते, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहत नाही. तर स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे. जेव्हा कुठलाही आपण मंगल प्रसंग असतो तर आपण स्वस्तिक हे काढतोच. तर स्वस्तिकला आपल्या धर्मामध्ये देखील खूप महत्त्व आहे. आपण पूजेच्या प्रसंगी देखील आपण कुंकवाचं स्वस्तिक हे काढतच असतो. त्या काळामध्ये आपल्याकडे रांगोळी कशी काढली जायची, अगोदर शेणाचा सडा टाकला जायचा, व्यवस्थित ती जागा शुद्ध केली जायची, स्वच्छ केली जायची आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती रांगोळी काढत असत. अनेक जण तर ब्रह्ममुहूर्तावरती रांगोळी काढत असत. म्हणजे अजूनही गावाकडे जर आपण बघितलं तर खूप जणी बायका लवकर उठतात, अंगणामध्ये सडा टाकतात आणि त्यानंतर रांगोळी काढतात. परंतु आजकाल आपण फ्लॅट संस्कृतीमध्ये आपल्याकडे वेळ नाही किंवा अनेक जणी वर्किंग वुमन आहेत महिला, त्यामुळे वेळ मिळत नाही. त्यामुळे आपण आपल्या संस्कृतीकडे थोडंसं दुर्लक्षच करतो आहे. परंतु आपण सकाळी उठल्यावर छोटंसं स्वस्तिक काढायला काही हरकत नाही. तुम्ही स्वस्तिक काढू शकता, कमळाचं फूल काढू शकता, शंख काढू शकता आणि आजकाल वेगवेगळ्या वाराच्या रांगोळी देखील मिळतात, त्याचे छापे सुद्धा असतात, ते देखील तुम्ही 5 मिनिटात अगदी ती रांगोळी होते, तशा देखील तुम्ही रांगोळी काढू शकता. जी आपली संस्कृती आहे, जे आपले संस्कार आहेत ते आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देणार आहोत. त्यामुळे रांगोळी ही नक्की काढा आणि ज्यांना वेळ नाही त्यांनी जे साचे मिळतात, जसं मी सांगितलं की वारांचे साचे मिळतात, त्याला देखील खूप महत्त्व आहे की, आणि यावरती मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेन की प्रत्येक वाराची कुठली रांगोळी आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे, यावरती मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन. वाराच्या रांगोळी आहेत त्या देखील तुम्ही आणून त्याचे साचे आणून तुम्ही काढू शकता किंवा जे आहे, शंख आहे, या गोष्टी खूप पटकन होऊन जातात. तर अगदी छोटंसं देखील तुम्ही रांगोळी काढू शकता. रांगोळी काढल्यामुळे आपला दिवस एकदम अतिशय रांगोळी काढल्यामुळे आपला दिवस हा अतिशय सुंदर जाईल, आनंदात जाईल. रांगोळी काढण्यामुळे सांगतो, आपल्या घरामध्ये जी काही एनर्जी आहे ती रांगोळी काढल्यामुळे तिथेच थांबावी, आपल्या घरामध्ये येऊ नये, हे देखील आपल्या शास्त्रामध्ये एक कारण सांगितले आहे रांगोळी काढण्याचं. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की घरासमोर तुम्ही अगदी छोटीशी का होईना, म्हणजे स्वस्तिक तुम्ही सकाळी सकाळी कितीतरी घाई असेल तर आपण अगदी 2 मिनिटात स्वस्तिक काढू शकतो. त्यासोबत काढू शकतो. आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकार वाराच्या रांगोळी देखील मिळतात. म्हणजे कुठला वार आहे तर सोमवार रांगोळी, गुरुवार आहे तर गुरुवारची रांगोळी, अशा प्रकारचे साचे देखील मिळतात. ते आणून देखील तुम्ही पटकन रांगोळी काढू शकता. म्हणजे अगदी 2-5 मिनिटात ती रांगोळी होऊन जाईल. तुम्हाला कलर नाही भरा वाटले तर रांगोळीला ठेवू नका, म्हणजे हळदी कुंकू तरी ॲटलीस्ट रांगोळीवरती टाकावं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रांगोळीची माहिती सांगितली आहे. आजच्या व्हिडिओतली माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती होऊ शकेल. धन्यवाद.